नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. दक्षिण लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी नामदेव वाकळे पाटील यांच्या वतीने हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. आयोजित या कीर्तन सोहळ्याप्रसंगी नगरकर मोठ्या संख्येत उपस्थित होते.
महाराजांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात राष्ट्रीय समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर.
तुका म्हणे माझे तोची सर्व सुख, तुका म्हणे माझे तोची सर्व सुख, म्हणे माझे तोची सर्व सुख, तुका म्हणे माझे तोची सर्व सुख, तुका म्हणे माझे तोची सर्व सुख, तुका म्हणे माझे तोची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कास पितांबर, तुळसी हार गळा कास पितांबर. तुळसी हार गळा कास पितांबर, तुळसी हार गळा कास पितांबर. तुका म्हणे माझे तोची सर्व सुख, तुका म्हणे माझे तोची सर्व सुख, तुका म्हणे माझे तोची सर्व सुख, तुका म्हणे माझे तोची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, तुळसी हार गळा कास पितांबर, तुळसी हार गळा.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम, हरी जय जय राम टाळ टाळ हरी बंद येते.
जय राम कृष्ण हरी.
तुम्ही ही जागा रिकामी करा, ते माग जागा नाही राहील लोकांना. तुम्ही या इकडे या.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
लोचनी सुख झाले हो
अरे चालू कर हा बॉक्स.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुधा सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल यावर.
सुकृताची जोडी म्हणा विठ्ठल यावरी.
तो हा विठ्ठल भरवा, तो हा माधव भरवा, तो हा माधव भरवा, तो हा माधव भरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमादेवी वर, तो हा विठ्ठल भरवा. त्याचा बाप म्हणला मेडिकलला घालू, हलकट क्वालिटीचा बाप. प्रयत्न करू म्हणला, तू प्रयत्न करू नको, तुझे पहिले प्रयत्न फेल गेले, तू तो डोक्याला ताण लावून अठ्ठेचाळीसचं येडं कशाला घालतो मेडिकलला, पण गव्हर्नमेंट कशाची होऊन जाईल. आता त्यानं हॉस्पिटल टाकलं, कशाला पेशंट नीट होतील, येच येड, याला मार्क अठ्ठेचाळीस, पैशाच्या जोरावर डॉक्टर झालं, पेशंट गेलं का त्यांनी लगेच काना स्टेथोस्कोप, झोपा, दात दाखवा, नाक दाखवा, मोडून धरा, श्वास मोकळा सोडा, कान दाखवा, जीभ बाहेर काढा, पालते व्हा, उताने व्हा, सरळ व्हा, माया गप्पा. काय होतं तुम्हाला आता? एवढा टाइम काय व्यायाम चालू होता का, काय होतं काय? आणि सगळं झालं का लगेच कागद आणि पेन, सकाळी तीन घ्या, संध्याकाळी तीन घ्या, परदिशी परत या, आणि खाट रिकामी दिसली का आडवे व्हा. कोणत्याही क्षेत्रात क्वांटिटी नको आहे, क्वालिटी पाहिजे, क्वालिटी. आणि आजच्या जगात कशाला किंमत आहे? क्वालिटी, क्वालिटी पाहिजे. चहाचा भाव तुम्ही एक रुपया जास्त घ्या, पण पिणाराला प्रसन्न वाटलं पाहिजे. सहा माशा खालून नऊ माशा वरून, स्वच्छ आणि रुचकर ताजा चहा. मेला ना नागपुडीत माशा गुतल्या त्याच्यात. ते चहा वाढायला गेलं, दोन माशा नागपुडीत गेले त्याच्यात.
तुम्ही एखादी गोष्ट कमी करा. शाळेतल्या मुलाने एकच तास अभ्यास करा, पण एकाग्रतेने करा. सारखं पुस्तक घेऊन काय करणार तुम्ही? वाचितच नाही तो. दबावापोटी मुलगी अभ्यास करते म्हणजे असं म्हणायचं का आपली मुलगी अभ्यास करते? पप्पा बोलतायत, मम्मी बोलते म्हणून ती पुस्तक घेते. पण ती इतकी हुशार आहे, भूगोल उघडी ती गणित झाकी ती, गणित झाकी ती इतिहास डोक्यावर घेती, इतिहास डोक्यावर घेती, नागरिकशास्त्र पायाखाली घेती, झोपली. सकाळी उठली तर अख्ख्या थुरणात भूमी ती, पुस्तकाची पानं फाटेल, आकृत्या चौकोन गोलाकार. हो नाही ना, तुम्ही दबाव म्हणून करू नका. वाक्य माझं परत नीट आहे का? वाक्य नीट आहे का? तुम्ही स्वतःवर असा विश्वास ठेवा का मला ती गोष्ट का जमत नाही. What is the reason behind it? मग वाय हा शब्द जीवनात, व्हॉट हा शब्द जीवनातून काढून टाका. What negative विचार कधी करू नका, मला जमणार नाही. वय बावीस वर्ष ज्ञानेश्वरी लिहिली, काय जमणार नाही. आणि जी माणसं विद्वान होती ती थोड्या थोड्याच दिवस जगली. लई दिवस इथं राहण्यात मजा नाही. इथं लई दिवस करायचं काय, काय करायचं काय? इथं नव्वद आणि ब्याण्णवला राहायचं. सगळ्यांनी म्हणायचं अजून जाईन, अजून जाईन, अजून जाईन, राहायचंच का आला? भगवान श्री ज्ञानोबाराया बावीस वर्ष, जगद्गुरु तुकोबाराया बेचाळीस वर्ष, छत्रपती शिवाजी महाराज एक्कावन्न वर्ष, स्वामी विवेकानंद एकोणचाळीस वर्ष. जगाचा इतिहास आहे हा. ब्याण्णव आहे पडेल, मरा नाही बी आहेत. काय आहेत, काय करता काय? संपत्ती असेल आणि ती जर दानात जात नसेल तर ती धोकादायक आहे. देव एक देतो, ए ए देव एक देतो, एक देत नाही. हे कधी ध्यानात ठेवायचं मला. देव एक देतो. काहींना इस्टेट इतकी दिली पोरगच नाही, काहींना इतकी पोरं झोपाया जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला झाले नाही. तीन सख्या बहिणी केल्या, तिन्ही फेल गेलं, नाही जमत मला. काही माणसांचं इस्टेट नाही पण दान धर्मत नाही, काही दार लावून जेवायचं, मग देव त्यांचा बदला घेणार. जेवाय बसला आणि चमक निघली.
दोन लाख, अडीच लाख, मागचं लाख नऊ लाख. आता काय करणार? डिव्हिडंड गेला, ग्रॅच्युइटी गेली. काही माणसांना खायला भरपूर आहे पण चालत नाही, नुसते ताटले का पाहत्या. अरे खायला आलाय का? साखर, डायबिटीस, वांग, मुळव्यात, काय करतो? काही माणसं चालू चालू मेली, काही लाख गाव कटाळलंय, पडेल नुसते खाटाव, मरतच नाही. पाहुणे भेटायचे बंद झाले, मरणच म्हणले जाता का? उलटा पाहुण्याने त्यांना फोन केला, कसं काय म्हणले, आहे अजून, म्हणजे मी आलोच नाही, नुसतं पडेल, नुसतं पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं मागं नेतो. सात मिनिटापूर्वीचं वाक्य आपलं, ज्ञानच देव आहे आणि देवच ज्ञान आहे. इथं आपण आलोय, ती काय काळजी नाही करायची. मी कुठे जाऊ रातभर येईल.
मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज आपण इंदोरीकर महाराज यांचे इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तनाचा आस्वाद घेणार आहोत. आपण सर्व उपस्थित झालात त्याबद्दल मी तुमचे हार्दिक स्वागत करतो. मी लोकसभा उमेदवारी करीत आहे. लोकसभा उमेदवारी करीत असताना आपल्या सर्वांच्या अनुमतीने उमेदवारीची जे अपेक्षा करणे आवश्यक आहे ते करीत आहे. माझी आता तशी पाहिली तर ही पहिली वेळ आहे एवढ्या प्रेक्षकांसमोर बोलण्याची, त्याच्यामुळं थोडीफार चूक होणार आहे, ती आपण माफ करू मला याची मी आज्ञा पाहतो जे करतो. आता तसं जर पाहिलं तर आपल्या नगरमध्ये अनेक समस्या समस्या वाढत चाललेल्या आहेत, समस्यांचा महापूर होत चाललेला आहे. तसं पाहिलं तर आपल्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, भौगोलिक परिस्थिती चांगली आहे, परंतु म्हणावे तसे जे काही प्रश्न सुटायला पाहिजेत ते सुटत नाही आहेत. माझ्या मनामध्ये बरेच कल्पना आहेत तशा, त्या कल्पनांना मी वाट करून देण्यासाठी लोकसभेची उमेदवारी करीत आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जर म्हणलं किंवा नगर जिल्ह्यामध्ये जर म्हटलं आपण तर डोंगर दर्या, नदी नाले यांचे प्रश्न वाढत आहेत, त्यांना सु एकदम सुसज्ज करणे आवश्यक आहे. ते न केल्यामुळं रोजगारीचा प्रश्न वाढत आहे. त्यासाठी आपले नदी नाले, डोंगर दर्या यांना सुसंस्कृत करणे, चांगले करणे आवश्यक आहे. त्यामुळे रोजगार वाढेल. त्यासाठी मी बरेच असे उपाय योजलेले आहेत का त्या उपाय के केल्यामुळं आपले प्रश्न सुटतील. परंतु आपल्याला तसं पाठबळ पाहिजे, एखादं पद पाहिजे. ते पद आपल्याला आवश्यक असल्यामुळं मी उमेदवारी करीत आहे. ते उमेदवारी केल्यामुळं मला तसे पुढचे प्रश्न कसे सोडवायचे याची पूर्ण जाण आहे. मी ते प्रश्न कसे हाताळायचे याची मी कल्पना घेतलेली आहे आणि ते सोडवण्यासाठी मी एक उमेदवारीची आपल्याकडून अपेक्षा करतो. मला आपण ते पाठबळ द्यावे ही नम्र विनंती. आता आपण पाहतो की नदी नाल्यामध्ये नुसते दूषित पाणीच वाहत आहे. आपण धरणाकडून अपेक्षा करतो की आपल्याला स्वच्छ पाणी मिळाले पाहिजे, परंतु धरणाकडून अपेक्षा करत असताना आपण जे काही दूषित पाणी आहे ते नदीमध्ये सोडतो आणि ते दुसऱ्या धरणामध्ये जाऊन ते आणखीन दूषित करतो. त्यासाठी मी असं ठरवलेलं आहे की प प्रथम आपण नदीला नाले स्वच्छ करणे आणि डोंगर दरे जे आहेत ते आज आपण बघतो चाळीस पन्नास वर्षापासून तसेच आहेत की त्यांच्यामध्ये झाडांची किंवा वृक्षांची अशी वाढ झालेली नाही आहेत. आपले परंपरागत जे वृक्ष आहेत, वड, बाबूळ, पिंपळ यांची जर वाढ केली आपण त्यांना आणि पायथ्याशी जर बोरवेल वगैरे घेतली आणि माथ्यावर त्याचे ठिबक सिंचन जर केले तर त्यामुळे ते वृक्ष वाढतील, वृद्धिंगत होतील, आपल्याला त्यापासून उत्पन्न मिळेल. आणि नदी नाले जर स्वच्छ ठेवले तर आपल्याला दूषित हवा वगैरे मिळणार नाही. त्यांना पॅक बंद करणे, त्यांच्या बाजूने झाडांची वाढ करणे, बाग बगीचा लावणे असे जर आपण प्रयोग केले तर आपले नदी नाले सुद्धा स्वच्छ राहतील. आपण जमिनीचे प्रश्न पाहतो, जमिनीमध्ये वादविवाद कायम आहेत, शेतकऱ्यांचे कायम त्यावरून तंटे होत असतात. त्यामुळे मी एक असा दृष्टिकोन ठेवलेला आहे का सरकारकडून सगळ्या जमिनींची मोजणी करून घेणे, सगळ्या जमिनींची एका वेळेस मोजणी केल्यानंतर त्या ज्या शेतकऱ्याची जमीन असेल त्याला चारी बाजूने कंपाऊंड घालणे, कुंपण करणे. त्या कुंपण घालण्याची शेतकऱ्याची तेवढी तयारी आता असू शकत नाही आहे. त्यासाठी सरकारी जमिनी ज्या आहेत, डोंगर आहेत, नद्या आहेत किंवा त्यांच्या जे काही अधिग्रहित जमिनी केलेल्या असतात त्या आहेत, ते सरकारच्या खर्चाने त्यांना अगोदर कुंपण घालून घेणे म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला काहीतरी त्या बाजूने एक बाजूने का होईना कुंपण मिळेल. आणि कुंपण जर झालं सगळ्या सगळ्या शेतीला तर आपल्या जमिनीचा जो काही पुढे नंतर तंटा होतो, वाद होतो, तो होणार नाही. आज आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये बरेचसे रस्ते आता ओढ्यामधूनच झालेले आहेत. ओढ्यामधून झाल्यामुळे रस्त्यांची दुरावस्था होत चाललेली आहे. शेतकऱ्यांमध्ये शेतीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळं वाद कायम होतात, त्यांच्या पिढीनपिढी ते वाद चालतात. त्यामुळं जमीन असून सुद्धा त्यांना ती कसता येत नाही. जरी असली जमीन तर विकण्याच्या वेळेस त्याला आर्थिक ज्यावेळेस चणचण भासते त्यावेळेस त्याला विकता येत नसल्यामुळं त्या जमिनीचा त्याला फायदा घेता येत नाही. असे त्यांचे वंश परंपरागत जसं काय त्यांच्या पाठीमागं वाद लागलेले असतात. ते वाद मिटवण्याकरता आपल्याला जमिनीची मोजणी करून सरकारी खर्चाने मोजणी करून घेणं आवश्यक आहे, तिला कुंपण घालणं आवश्यक आहे. नुसतं कुंपण घालून चालणार नाही, तर जर जसा सात बारा असतो त्या प्रमाणे त्या जमिनीमध्ये एक बोर्ड लावायचा, त्याच्यामध्ये सगळं काही मालकाचे नाव असेल, गट नंबर असेल, ते किती क्षेत्र आहे ते असेल, असं सर्व काही असलं का मग ते बोर्ड लावल्यानंतर ज्यावेळेस त्याला खरेदी विक्री करायची त्यावेळेस त्या जमीन घेणाराची, खरेदी करणाऱ्याची आणि विक्री करणाऱ्याची दोघांचे फोटो असलेला डॉक्युमेंट त्या याला डॉक्युमेंटला जोडायचा, म्हणजे वाद होणार नाहीत, एक जमीन दुसऱ्या कोणाला बिगर तशी हस्तांतरित होणार नाही. आणि डोंगर दऱ्याचं जर बघितलं आपण तर ठिबक सिंचन जर केलं आपण त्याला तर वृक्षांची झाड ही पटकन होईल. आजकाल बघतो आपण वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात करतो, परंतु त्याला पाणी न मिळाल्यामुळं ते वृक्ष वाढत नाहीत, पुन्हा आहे ती तशीच राहते. चाळीस वर्षापासून पन्नास वर्षापासून डोंगर आपण पाहतो जसे उघडे आहेत तसेच आहेत. त्यांना जर हिरवेगार करायचे असले आपल्याला तर त्यांना ठिबक सिंचन करणे, तुषार सिंचन करणे हे आवश्यक आहे. नदी नाल्यांचं सुद्धा तसंच आहे. कचऱ्याचा प्रश्न सुद्धा तसंच वाढत चाललेला आहे. आपण एकीकडून क कचरा उचलतो, दुसरीकडे नेऊन टाकतो, तिथल्या स्थानिक लोकांना त्याचा त्रास होतो. कचऱ्याची दुर्गंधी इतकी वाढलेली आहे की माणसाला श्वास घेणं मुश्किल झालेलं आहे. आज बघतो आपण का कचरा आपल्या सावेडी भागामध्ये आल्यामुळं सकाळी जर उठलो आपण तर त्याला एकदम दुर्गंधी, आपल्याला असं वाटतं की आपल्या घराजवळ कचरा कुंडी आहे की काय. त्यामुळे कचऱ्याचा प्रश्न हा सगळ्यात म महत्त्वाचा आहे. तसं जर तुम्ही पाहिलं तर म्हणता की खासदारकीच्या निवडणुकीला उभा राहिलेला आहे आणि नालीचा कचऱ्याचा हा प्रश्नाचा काय संबंध येतो? तसं जर पाहिलं तर प्रत्येक नागरिकाचा संबंध येतो, कारण आरोग्य जर चांगलं असेल माणसाचं तर त्याचं सगळं काही जीवन सु सुलभ होऊ शकतं, त्याचा दवाखान्याचा डॉक्टरचा खर्च वाचू शकतो. आणि आज दूषित हवा इतकी आपल्या नगरमध्ये वाढलेली आहे, ती आपल्या चुकीमुळे वाढलेली आहे. कारण नदीची व्यवस्था नसल्यामुळं, नदीला पाणी जाण्याची पुढे हे नसल्यामुळं नदी तुंबून चाललेली आहे. तेव्हा हे प्रश्न सोडवण्याकरता मी आपल्याकडून अपेक्षा करतो की मला आपण पाठबळ द्यावे, खासदारकी करता एक मत देऊन मला हे करावे, ते माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.